दिवाळी असो नाही तर कोणता फंक्शन असो, एनी टाईम आपण कधीही चिवडा खाऊ शकतो. एकदम क्रिस्पी आणि एक नंबर होते गोड चिवडा. एकच इन्ग्रेडियंट्स बनवून घेतलं ना की बाकीचे फ्राय करून घ्यायचे आहेत आणि 5 मिनिटात रेडी होतोय हा चिवडा, गोड चिवडा. चिवडा बनवण्यासाठी मूग डाळ मी फुगवून घेतलेली आहे. तुम्ही चणा डाळही भाजलेली घेऊ शकता. कॉर्नफ्लेक्स आणि शेंगदाणे. फुगवलेली मूग डाळ फ्राय करण्यासाठी 2 ते 3 मिनिटे फडक्यावर पाणी रिमूव्ह करण्यासाठी पसरून घ्यायची आहे. मूग डाळीमधला पाणी रिमूव्ह होतपर्यंत चण्याच्या पिठाचा डो मळून घ्यायचा आहे. 1 कप चण्याचा पीठ, चवीनुसार मीठ. मी यामध्ये अजवाईन आणि लसूण नाही मिक्स करत. जर तुम्हाला लसूण हवा असेल तर लसूणही मिक्स करा आणि जर लसूण मिक्स केला तर लसणाची पेस्ट मिक्स करून घ्या. सेवया क्रिस्पी होण्यासाठी 1 चमचा तांदळाचा पीठ. सेवया एकदम खुसखुशीत होण्यासाठी 1 स्पून खायचा सोडा. खुसखुशीत होण्यासाठी बेकिंग सोडा जर मिक्स करायचा नसेल तर 1 चमचा तेलाचा मोहन जरी मिक्स केला तरी खुसखुशीतच होतं. 2 पिंच हळद मिक्स करून घ्यायचे आणि डो मळून घ्यायचा, थोडा थोडा पाणी मिक्स करून. तेल चांगला 75% गरम करून घ्यायचे आणि मग सेवया पाडून घ्यायचे. मी बारीक सेवयाही पाडून घेते आणि जाड्या सेवयाही पाडून घेते. तुम्हाला जर आवडलं तर तुम्ही चकलीच्या साच्यानेही सेवया पाडू शकता. मी फक्त पिवळ्या कलरच्या सेवया पाडून घेतल्या. तुम्ही वेगवेगळे कलर मिक्स करूनही सेवया पाडू शकता. मी एकेच कलरनी सेवया पाडून घेतल्या. वेगवेगळे कलर असतील ना तर चिवडा एक नंबर आणि खूप भारी दिसतो, टेम्पटिंग. सेवया आपण फ्राय करतो त्यावेळी बुडबुडे येतात. बुडबुडे थांबल्यानंतर लगेच पलटून घ्यायचे आणि त्याचप्रमाणे फ्राय करून घ्यायचे. आणि एकदा सेवया ओव्हरलोडने पाडून नाही घ्यायच्या, थोडे थोड्या बॅचने सेवया पाडून घ्यायचे. पहिला बॅच मी बारीक सेवयांचा पाडून घेतला आहे. आता दुसरा बॅच मी जाडे सेवयांचाही बॅच पाडून घेते. सेवयांचा एक बॅच तुम्ही लसूण मिक्स करून बॅच पाडून घ्या आणि एक बॅच अजवाईन मिक्स करून बॅच पाडून घ्या. मी हा चिवडा एकदम सिंपल बनवून घेतलेला आहे आणि तुम्ही यामध्ये अजवाईन नाही तर लसूण मिक्स करून बघा, छान लागतोय चिवडा. आणि या दिवाळीला गोड चिवडा बनवायला विसरू नका. मी एकदम सिंपल सेवयांचा चिवडा बनवलेला आहे पण एक नंबर झालेला आहे. फुगवलेली डाळ नॉर्मली पंख्याखाली सुकवून घेतलेली आहे. आता ती फ्राय करून घ्यायची आहे. पाण्यासकट जर डाळ तुम्ही फ्राय करून घेतली तर तेल उडण्याची शक्यता, म्हणून सुकवून घ्या नॉर्मली डाळ. शेंगदाणेही फ्राय करून घ्यायचे आणि शेंगदाणे नॉर्मली क्रॅक व्हायला पाहिजे इथपर्यंत शेंगदाणे क्रिस्पी करून घ्यायचे आणि एकदम करपून नाही घ्यायचे शेंगदाणे. नॉर्मली शेंगदाणे शालो शालो ब्राऊन व्हायला पाहिजे इथपर्यंत शेंगदाणे क्रिस्पी करून घ्यायचे. आणि शेंगदाणे फ्राय करताना गॅसची फ्लेम स्लो फास्ट स्लो फास्ट करून शेंगदाणे फ्राय करून घ्यायचे. गोड चिवडा बनवायचा झाला ना तर गोड चिवडा 5 मिनिटात तयार होतो. एवढा छान होतोय ना तर एकदा तुम्ही बनवलात ना तर 100% तुम्ही डबल टिबल बनवाल, एवढा चिवडा छान होतोय गोड चिवडा हा सिंपल आणि एनी टाईमला कधीही बनवून खाऊ शकतोय. मका फ्लेक्सही मी फ्राय करून घेतले, कॉर्नफ्लेक्स. जेवढे आपण इन्ग्रेडियंट्स फ्राय करून घेतले ते मिक्स करून घ्यायचे आणि सेवया ज्या फ्राय करून घेतलेल्या होत्या त्या सर्व बारीक करून घेते, चुरगडून घेते.
एकदमच सेवया बारीक नाही करून घ्यायच्यात, नॉर्मल नॉर्मल सेवया तोडून फक्त घ्यायचे. कॉर्नफ्लेक्स मिक्स करून, कॉर्नफ्लेक्स फ्राय करून जर तुम्ही तिखट मसाला जर मिक्स करून जर कॉर्नफ्लेक्स लावून घेतलात ना तरी अजून चिवडा छान होते. पण तो मसालावाला चिवडा होईल. हा सिम्पल चिवडा मी बनवून घेतलेला.
या
यामध्ये मी मिरची वगैरे फ्राय करून काहीच मिक्स करून नाही घेतलेलं, फक्त कढीपत्ता फ्राय करून मिक्स करून घेतलेला.
एक
चमचा पिठी साखर आणि दालचिनीची पावडर 1-2 पिंच आणि चाट मसाला थोडा जास्त नाही. आता सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. एकजीव चिवडा पूर्ण करून घ्यायचा आहे. सिम्पल चिवडा पण लाजवाब, एक नंबर. गोड चिवडाही बोलू शकतो, नाहीतर सिम्पल चिवडाही बोलू शकतोय. एक नंबर चिवडा झाला आहे, नाहीतर फरसाणाही बोलू शकतोय. आणि या दिवाळीला हा सिम्पल चिवडा बनवायला विसरू नका. जास्त इन्ग्रेडियंट्स काहीच लागत नाही. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.